आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओ कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे. महागाई भत्त्यात होणारी वाढ आणि कोविड काळातल्या अठरा महिन्यांच्या थकबाकी संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आज आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने जाणून घेणार आहोत. या बातमीचं शीर्षक आहे कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, महागाई भत्ता वाढणार. ही बातमी दैनिक लोकमतच्या नागपूर आवृत्तीमध्ये पान क्रमांक नऊ वर बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आलेली आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्याने आता आपण ही बातमी जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, महागाई भत्ता वाढणार, तीन टक्के वाढीची शक्यता, एरियर्स ही मिळणार. लोकमत न्यूज नेटवर्कची ही नवी दिल्लीवरून बातमी आहे. केंद्र सरकार येत्या एक सप्टेंबर रोजी महागाई भत्त्यात D A मध्ये तीन टक्के वाढीची घोषणा करण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होईल. उच्चस्तरीय सूत्रांनी सांगितले की महागाई भत्त्यातील वाढ जुलैपासून लागू होईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांची फरकाची रक्कम एरियर्स मिळेल. महागाई भत्ता पन्नास टक्क्याच्या वर जाणार असला तरी मूळ वेतनात समाविष्ट केला जाणार नाही. त्याऐवजी घरभाडे भत्त्यासह इतर भत्त्यात वाढ केली जाईल. मार्चमध्ये महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर सरकारने घरभाडे भत्ता वाढविला होता. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात जानेवारी आणि जुलै अशी वर्षातून दोन वेळा वाढ केली जाते. मार्च दोन हजार चोवीस मध्ये सरकारने महागाई भत्ता चार टक्के वाढवून पन्नास टक्के केला होता. निवृत्ती वेतनधारकांना देण्यात येणारा महागाई दिलासाही डी आर चार टक्के वाढविण्यात आला होता. साधारणपणे D A सोबत डी आर ही वाढविला जातो. ती थकबाकी देणार अशा प्रकारचा प्रश्नार्थक चिन्ह देऊन काही महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊया. कोविड साथीच्या काळात अठरा महिने महागाई भत्त्यात वाढ केली नव्हती. हा थकीत भत्ता देण्याचा विचार सरकार करीत आहे अशी माहिती पावसाळी अधिवेशनात दिली होती. त्याबाबतचा निर्णय लवकर होण्याची अपेक्षा कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्याने ही आलेली एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. ती कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी आहे. आपण सदर बातमी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.